शेतकरी मित्रांनो नमस्ते. श्री गणेश ॲग्री फार्ममध्ये आपले सर स्वागत आहे. आपण पाहत आहात हिरवळीचं पीक ताग. आपण एक 15 दिवसापूर्वी जो खोडा ऊस होता तो बुडके काढत असताना ताग टाकलेला होता, त्याची उगवण क्षमता अशा प्रकारे झालेली आहे. ताग पिकामुळे आपणाला शेतजमिनीला हिरवळीचं खत हे मिळत असतं. आपण बघू शकता की ज्यावेळेस आपण ऊसाचे बुडके काढत असतो त्यावेळेस रोटर हा मारावाच लागतो, पण त्याचबरोबर डबल मेहनत न करता डायरेक्ट आपण ताग हा टाकलेला होता आणि रोटर मारलेला होता आणि त्याच्यावर ड्रीप अंथरून अशा प्रकारे पाणी देऊन हा ताग आलेला आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे ताग उगवला आहे. धन्यवाद.